सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे दोन दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर असून या काळात ते महत्त्वाच्या राजकीय भेटीगाठी घेणार आहेत. त्यामुळे बाजार समितीच्या निवडणुकीत मोठे राजकीय डावपेच आखले जात असल्याची चर्चा रंगली आहे. भाजपने बाजार समितीची जबाबदारी सचिन कल्याणशेट्टी यांच्याकडे दिली असून त्यांनी दिलीप माने यांच्या विरोधात सर्वपक्षीय आघाडी उभारली आहे. पण राजकीय गणितांमध्ये बदल घडवण्यासाठी जयकुमार गोरे हे स्वतः पुढाकार घेत असल्याचं सूत्रांकडून समजतं. आज जयकुमार गोरे हे अक्कलकोट येथील हन्नूर येथे होणाऱ्या बैलगाडा शर्यतीला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर ते सचिन कल्याणशेट्टी यांची भेट घेणार असून बाजार समिती निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा करण्याची शक्यता आहे. उद्या जयकुमार गोरे दिलीप माने यांची भेट घेणार असून या भेटीत बाजार समिती निवडणुकीबाबत महत्त्वपूर्ण चर्चा होणार आहे. दिलीप माने हे गोरे यांचे निकटवर्तीय मानले जात असल्याने गोरे हे त्यांच्याशी संवाद साधून निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करणार अशी शक्यता वर्तवली जात आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते जयकुमार गोरे हे दोन्ही गटांमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करतील. कल्याणशेट्टी आणि माने यांच्यात समझोता घडवून आणण्यासाठी ते मध्यस्थी करू शकतात. त्यानुसार बाजार समिती निवडणुकीत संघर्ष टाळून बिनविरोध निवड करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर बाजार समिती निवडणुकीतील पुढील चोवीस तास महत्त्वाचे ठरणार आहेत. जयकुमार गोरे यांच्या राजकीय डावपेचांमुळे निवडणूक बिनविरोध होणार की संघर्ष तीव्र होणार याकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.